आज आपण मेथीच्या पराठ्यांची रेसिपी बघणार आहोत. हे पराठे इतके मऊसूत आणि मुलायम बनलेले आहेत की त्याची आपण जशी घडी घातली तशी त्याची घडी बनू शकेल. आणि हो, हे पराठे आपण 5-7 दिवस प्रवासात असो, कुठेही बाहेर आपण जर ट्रॅव्हल करत असणार तर तिथे हे पराठे अगदी 5-7 दिवस व्यवस्थित असे टिकतील असे सुंदर पराठे आपण इथे बनवून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर जर आपण टिफिनला देत असाल तर टिफिनला देखील आपण हे पराठे अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने बनवून देऊ शकतो. त्याचबरोबर लहानांपासून मोठे देखील आवडीने खातात आणि ज्यांना दात नसेल ते देखील आनंदाने असे हे पराठे खाऊ शकतात. तर इथे मी त्यासाठी लागणारे तुम्हाला साहित्य दाखवत आहे. जी आपली सफेद तीळ असते ती आपण 1 चमचा घेतलेली म्हणजे 1 चम्मच घेतलेली आहे, ओवा घेतलेले आहेत, लसूण घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्यासाठी लागणारे चवीनुसार चटणी आणि हळद पावडर आणि मीठ देखील घेतलेलं आहे. तर इथे मी जी आपली मेथी आहे ती 3 पाणी स्वच्छ अशी धुवून घेतलेली होती मीठ टाकून आणि तिला पाणी नितळत ठेवलेली होती. आता ती आपण अशी बारीक चिरून घेत आहोत. बघू शकता आपण या पद्धतीने आपल्याला ही मेथी अशी बारीक चिरून घ्यायची आहे. जर का तुमच्याकडे मेथीचं नुसतं ते पान जे असतं ते जर असं निवडलेलं असेल, मेथी साफ केलेली असेल तर ते खूपच उत्तम. पण जर का आपण मेथीचे पराठे करत आहोत तर त्यामध्ये मेथीच्या थोड्याशा दांड्या ज्या असतात कोवळ्या त्या देखील घ्यायच्या आहेत. मी हे पराठे सकाळी मुलांच्या डब्यासाठी आणि मिस्टरांच्या डब्यासाठी बनवत आहे, कारण सकाळी उठल्यावरती अगदी म्हणजे डोक्यात एकच प्रश्न होता की काय बनवावं असा डब्बा की जेणेकरून मुलांचा आणि मिस्टरांच्या डब्याचा प्रश्न सुटेल. तर मग मी एकच ठरवलं की मेथीचे पराठे बनवूयात. तर इकडे मेथी मी चिरून घेतलेली आहे बारीक आणि ती चिरलेली मेथी मी एका कढईमध्ये काढून घेतलेली आहे. आता ज्या काही आपल्याकडे लसणाच्या पाकळ्या होत्या त्या घ्यायच्या आहेत आणि जे आपण जिरं काढलेलं आहे ते देखील घ्यायचे आहे आणि एका खलबत्त्यामध्ये त्याची आपण असं बारीक आबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. एकीकडे आपले जे काही मसाले आपण एका प्लेटमध्ये काढलेले आहेत ते आपण त्या मेथी चिरलेलमध्ये घालायचे, त्या कढईमध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि एकीकडे आपण जे काही लसण आणि जिरं घेतलेलं आहे ते व्यवस्थित असं आबडधोबड एका खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. लसूण हा आपण असा एकदम बारीक न कुटता त्याला असा आबडधोबड ठेचायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा पराठा खातो तो आपल्या दाताखाली येतो, त्याच्या क्रश आणि तो देखील छान लागतो त्यासाठी. तर इथे आपण एकीकडे ज्या कढईमध्ये आपण लसूणची पेस्ट घातलेली आहे, मेथी घेतलेली आहे चिरून, त्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ घातलेलं आहे 2 कप. आता 2 कप त्यामध्ये पीठ घातलेला असताना आपण मेथीमध्ये डायरेक्ट पाणी न टाकता पहिले व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मेथीला जे एक्स्ट्रा मॉइश्चर असतं, जे काही त्या पानांचं ओलसरपणा असतो त्यामध्ये पीठ हे अगोदर चिटकून जाईल, जेणेकरून आपल्या पिठाला आपण जो गोळा बनवतो त्याला पाणी देखील कमी लागेल.
भरपूर लोक मेथीचा पराठा बनवत असताना मेथीसोबत कोथिंबीर देखील घालत असतात, तर ते तुमच्यासाठी ऑप्शनल आहे, तुम्ही ती देखील घालू शकता. पण इथे मी कसल्याही प्रकारचं दुसरं पीठ ॲड केलेलं नाही आहे. काही लोक त्यामध्ये बेसन पिठाचा वापर करत असतात, ज्वारीचा वापर करत असतात, त्याचा आपल्याला कसलाही इथे वापर करायचा नाही.
त्याचबरोबर पीठ मळत असताना आपल्याला हा पिठाचा गोळा असा एकदम सैलसर किंवा एकदम घट्ट असा ठेवायचा नाही आहे, एकदम मीडियम असं आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. आता एकी साईडला पोळपाटवरती थोडंसं तेल टाकून आपण हा पीठ जे मळलेलं आहे आपण ते पीठ आपण व्यवस्थित असं त्या पोळपाटावरती असं तेलमध्ये मळून घ्यायचं आहे. आता एकीकडे आपण त्याचे छोटे छोटे लोई करायची म्हणजे गोळे करायचे आहेत आणि त्याने आपण हे पराठे असे लाटून घ्यायचे आहेत. सकाळ सकाळी खूपच घाई असते म्हणून अगोदरच आपण जेव्हा पीठ मळतो, पीठ मळल्यानंतर आपण एकदमच त्याचे 4-5 असे गोळे आपण बनवून ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला इझी होईल चपाती बनवायला किंवा पराठे बनवायला. माझी पण तशीच गडबड झाली होती, सकाळी पराठे बनवायला तर घेतले पण उशीर खूपच झालेला होता. तर इथे मी एकच गोष्ट केली, ती म्हणजे मी 4 ते 5 पराठे असे एका साईडला लाटून ठेवून दिले होते एका प्लेटमध्ये आणि ते पराठे मी जेव्हा शेकायला घेतले तेव्हा एका मागोमाग एक असे सगळे पराठे मी ते शेकून घेतले होते. तर तसं तुम्ही देखील करू शकता, आपलं काम देखील इझी होतं आणि आपला टिफिन देखील लवकर बनून तयार होतो. बघू शकता आपण मी एका साईजमध्येच आपले हे सगळे पराठे असे लाटून घेत आहे. तुम्ही देखील जर का तुम्हाला जर छोटे मोठे गोळे असे बनत असतील तुमचे खूपच घाईमध्ये तर अगोदरच तुम्ही असे गोळे बनवून ठेवायचे आहेत. मी ते सगळे गोळे असे बनवून ठेवले नव्हते, पण कोणाकोणाला अंदाज येत नाही तर तसं करायचं आहे. तर इथे एकी साईडला मी तवा हा तापवून घेतलेला होता अगोदरच. आता त्यावरती अगोदर मी तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून झाल्यानंतर मग हा पराठा टाकलेला आहे, जेणेकरून पराठा आपला हा तव्याला चिटकायला नको म्हणून. तर आता जो दुसरा भाग आपण पलटणार आहोत त्याला अगोदरच तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून दुसरा भाग हा देखील आपला लवकर शेकून होईल. बघू शकता आपण मी इथे लोखंडाचा तव्याचा वापर करत आहे. तुमच्याकडे जोही तवा असेल, नॉनस्टिक असो, तुमच्याकडे ॲल्युमिनियमचा असो किंवा लोखंडी तवा असो, ज्याही तव्याचा तुम्हाला वापर करायचा आहे तो तव्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. अगदी मस्तपैकी आपले हे पराठे इथे बनवून तयार होतात. 7 ते 8 दिवस आपले हे पराठे आरामाने टिकू शकतात जर का आपण तशी त्याची व्यवस्थित काळजी घेतली तर. पराठे जेवढे खायला चविष्ट लागतात तेवढे बनवायला देखील सोपे आहे. माझी ही रेसिपी नक्की फॉलो करा आणि शेअर करा, कारण ही रेसिपी खूपच सोपी आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीने ही बनवून तयार होते आणि नवीन जे शिकणारे असतील त्यांना तर खूपच उपयुक्त आहे, कारण यामध्ये कसलाही दुसऱ्या एक्स्ट्राच्या वस्तू मी इथे ॲड केलेल्या नाही आहेत. जे आपल्या घरात अवेलेबल वस्तू असतात त्यापासून मी इथे पराठे बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझी ही मेथीच्या पराठ्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.